काढून लवकरात लवकर गण आणि गवळण तुम्ही आटपावी आणि दुय्यमीला सुरुवात व्हावी ही सगळ्यांची मनापासून अपेक्षा आहे आणि हीच हीच इच्छा व्यक्त करून सगळे या ठिकाणी बसलेले आहेत.
तर प्रश्न आहे जिंदगीचा, जिंदगी सुखाची कशी होईल? प्रत्येकाला वाटते ज्याच्यात माणुसकी निर्माण आहे त्याच माणसाला वाटते, नाही तर निर्लज्ज सदा सुखी. निर्लज्ज माणूस हा सदा सुखी आहे, त्याला जिंदगीचा होस राहत नाही. तर आठ दिवस झाले बाहेर होतो, नववा दिवस लागला घरी आलो, पाहतो दोन्हीचे दोन्ही द्वारा खुले आहेत, आतमध्ये आहे किंवा नाही पत्नी. पत्नीला प्रेमाचे दोन शब्द प्रेमाचे सांगतो आणि तिला तिच्या धंद्या तिला तिच्या कामाधंद्याला लावतो. तो धंदा कोणता? तर
हॅलो हॅलो हॅलो, कृपया लेडीजच्या मागे ज्या माणसं बसली आहे त्यांनी कृपया या साईडला येऊन जावं. सर्वांनी लेडीजला जागा द्या. एक लाईन सोडून द्या, तेवाली पूर्ण लाईन जो दोर बांधला आहे ते लाईन सोडून द्या. इकडे भरपूर जागा आहे, सावली येतेच आता थोड्या वेळामध्ये. थोडस लेडीजला बसू द्या.
तो धंदा म्हणजे पूर्वीपासून चालत आलेला आमच्या दया दुधाचा धंदा. आम्ही त्या धंद्यामध्ये परिवर्तन केलं नाही, बदल केलं नाही. रुपये तयार झाले, काही का जवळ रकमा जमा झाल्या, कोणी कोणता व्यापार करू लागले, कोणी कोणता धंदा करू लागले, पण आम्ही त्या दया दुधाच्या धंद्यामध्ये बदल केले नाही. याचं नेमकं कारण आम्हाला रासायनिक प्रक्रियेची शेती करायची नाही आहे. रासायनिक प्रक्रियेच्या शेतीमध्ये शेती शेतीमध्ये रासायनिक प्रक्रियेच्या शेत प्रक्रियेमुळे शेतीचे नत्र नाहीसे होत चाललेले आहे, कडकता निर्माण होत चाललेली आहे शेतीमध्ये. त्या रासायनिक प्रक्रियेचा आहार प्रत्येक माणूस करतो आहे. त्या आहारामुळे या शरीराची शक्ती तयार व्हायची, स्टॅमिना तयार व्हायचा, ती शक्ती तयार होत नाही आणि म्हणून रोगप्रतिकारक शक्तीचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये वाढलं आहे. तेच नाही, राहिलं बिमार असो ना, अहो व्हायरसही व्हायला लागले. आणि म्हणून मी विचार केला, बायको आहे महिला बचत गटाची अध्यक्ष म्हणून विचार विनिमय केलं आणि महिला बचत गटातर्फे एक लोन उचलला गाई म्हशीचा. गाई म्हशी घेतल्या, दुधावर उदरनिर्वाह पोटाची खटकी भरून निघते आणि गाई म्हशीच्या शेणखतावर आमच्या जमिनीची मशागत होते. हा आमचा धंदा. विना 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 काहून आठ दिवस झाले बाहेर होतं, बोलणं चालणं झालं नाही म्हणून नाराज. पती पत्नीचा वाद नसते, गंजाला चम्मच चमच्याला गंज, चाटवाला हांडी हांडीला चाटू, आणि तेव्हा त्याच्यातला पदार्थ बाहेर निघते, पण तो चाटू हांडीला फुटेपर्यंत लागला तर त्या हांडीच्या वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही. तुला सवय झाली आहे का ग? ए विने, तुझ्या पतीनं तुझ्या जवळ यावं, हातबोट लावा म्हणजे मनाला समाधान मिळते. हट्ट धरून बसतील, संसाराचा नाही ना झाल्याशिवाय राहणार नाही. ऐक कारभारने ग कारभार ग माझे प्रेमाचे नारी विना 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 विना.
चला बाई, आठ दिवस झाले, आठ दिवस झाले, काय करावं या माणसाला काही समजत नाही मला. अहो आठ आठ दिवस काय घराच्या बाहेर राही नव्हे नाही, या माणसाला काही उमज नाही. आठ दिवस झाले या बहिणीच्या गावी त्या बहिणीच्या गावी जातात, कधी काय कार्यक्रम लागतात कार्यक्रमाला जातात. मी म्हणते या माणसाला काही उमज नाही. मी एकटी बाई या घरामध्ये कामं करत आहे, गाई ढोराचं सकाळी उठून करते, त्या लहानशा पोराचं पाहिजे त्याला शाळेत पाठवते आणि गवताचे भारे आणते. पण या माणसाला उमज नाही पाहिजे का बा की माझी लहान माझा लहानसा मुलगा घरी आहे, माझी एकट्याची बायको घरी आहे, गेलं पाहिजे किंवा एखादा फोन केलं पाहिजे. नाही, काही समजत नाही. चला काही का सोना, किती कला बाईच्या बाईचा पती परमेश्वर आहे. आठ दिवस झाले, आज नवा दिवस लागला, मला वाटते ते घरी आलेच ती, कारण की त्यांचा आवाज माझ्या कानावरती आला. चला काय का सोना, घर मला की टोन वाजतो जाई हांडी चाटूला आणि चाटू हांडीला लागल्याशिवाय जिंदगानी होणार नाही. पण काय करावं, अगोदर एका भगवती पूजा अर्चना करते आणि नंतरच आपल्या पती समोर जाते. मन लेके आई माता रानी के भवन में, भवन में मन लेके आई माता रानी के भवन में, भवन में मन लेके आई माता रानी के भवन में, भवन में मन लेके आई माता रानी के भवन में। ओ बड़ा सुख पाई, बड़ा सुख पाई माता रानी के भवन में, मन लेके आई माता रानी के भवन में, भवन में मन लेके आई माता रानी के भवन में। जय जय माँ अम्बे माँ, जय जय माँ जगदम्बे माँ।
जय जय मा अंबे मा, जय जय मा जगदंबे मा. हो बड़ा सुख पाई, बड़ा सुख पाई माता रानी के भवन में, मन लेके आई माता रानी के भवन में, भवन में मन लेके आई माता रानी के भवन में.
वा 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 वा. <laughs> माते, माझी विनंती आहे, माझी विनंती आहे. किती महामूर्ख विचाराचा मी माणूस आहे. मला वाटलं आठ दिवस झाले पत्नीसोबत बोलणं झालं नाही, नाराज असेल. अपेक्षा होती संसार सुखाचे व्हावं आणि हे औचित्य साधून इकडे घराकडे आलो. पाहतो तर पत्नी देवीच्या आराधनेमध्ये लीन आहे. आता जो तन मन धनाने त्या देवाची पूजा करत असेल तर त्याच्या घरी कोणत्या गोष्टीची कमी आहे? नाही. पण तसं होणार नाही. माणसाला कर्म करावं लागेल. हा, कारण कर्मभूमीवर आपण जन्मास आपल्याला घालण्यात आलं तर कर्म करणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे. देगारी पलंगावरी म्हणल्यानं नाही जमणार. प्रश्न आहे जिंदगीचा, प्रश्न आहे मुलाबाळाच्या भवितव्याचा, इतबऱ्या पोटाचा. पूजा आटोपली असेल, आवाज दिला पाहिजे. आणि माझे प्रेमाचं नारी विना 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 विना.
अहो काय झालं? आणि तेव्हा काय काय बडबड लावलं का? पागल झाला का तुम्ही?
हे तुझ्या बोललेलं वाक्य वाटतं नाही का?
माणसं नाही तर करता, नाही तर करता.
तुला वाटतं मी पागल झालो? कदाचित पागल झालो असतो, एखादा गोट्याच्या हातामध्ये मिळून गेला असता तर फेकून येतो.
माये माये आता घरवा चालता तुम्ही
बापा बापा, गरम चालतो मी, सवय नाही मला गरम होण्याची.
नाही तर करता. हा
हा, आणि मी गरम होणारा माणूस नाही, गरम होणारा माणूस नाही, गरम होतही नाही.
असं हा
फक्त गरम करू शकतेस मला तू,
म्हणजे मी मी तुम्हाला गरम करू शकते,
बरोबर आहे?
बरोबर आहे ना?
तेव्हा मी सांगितलेल्या शब्दाचं मान सन्मान केली नाही तर माझं डोकं तापू शकते आणि मी गरम होऊ शकतो.
केव्हा असं
आणि जर गरम झालो तर जोपर्यंत माया पडणार नाही दणका तोपर्यंत थंडाई होत नाही.
हा असं
समजलं का? याची तुला कल्पना आहे, जाण आहे.
असं का व? अव ए अव किती गरम जरी झाला असेल ना वा? अव किती जरी गरम झाला असाल तरी दोन मिनिटांवर थंडी करते हो. समजलं?
नाही तर काय?
अशी कला तुझ्याजवळ आहे.
हो हो.
तुझ्याजवळ काय आहे की इतर मा माय बहिणीजवळ हे कला आहे.
अहो सगळेच माझ्या माय बहीण जोडाई.
कोणी पती जर गरम होऊन आला तर दोन मिनिटात तुम्ही थंड करू शकता.
होय होय.
सांगा बरं, तुमची कला दाखवा बरं.
सांगा म्हणजे अहो तुम्ही दिवसभर किती काम केल्या, अहो थकून भागून जरी असाल, कावर पावर जरी झाले असाल, अहो दिवसभर काम केल्या, सायंकाळी जरी घरी आल्या, सायंकाळी घरी आल्या, अहो मी जसं घरात दार खोलली की नाही आणि तुमच्या समोर गिलासभर पाणी घेऊन आली आणि तुम्हाला दावली की नाही आपली स्माईल, म्हणजे हसरा चेहरा व अहो असे थंड पडते, असे थंड पडते.
हा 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 लावलीस ना तुझी जवळची अक्कल.
हो माझी चुरी जोडची अक्कल आहे माझी.
तुला असं वाटतंय आम्ही महिलाची जात, आमचे पती जर बाहेरून गरम होऊन आले, हा तापून आले, गरम होऊन आले, तर आम्ही जर घरा घराच्या द्वार खोललं, पाणी गिलासात घेतलं आणि स्माईल जर दाखवली चेहऱ्याची वटाची, तर आमचे नवरे दोन मिनिटात थंडे पडू शकतात.
हो मला वाटते. हो हा हा होय होय होय. मग का तर होय होय बा.
ही तुझी भावना नाही का?
हो बिलकुल बरोबर आहे.
हा हे भावना काढून फेक, हे भावना काढून फेक.
होय ना. म्हणजे असं
फक्त स्माईल दाखवल्यास माणूस थंड पडते का?
नाही का आता?
हा?
हा
त्याच्या करता काहीतरी करणी करा लागेल, करणी, आणि ते दाखवा लागेल, ते दाखवा लागेल संसार सुखाचा कसा व्हाय होईल याचा विचार करा लागेल.
माये माये असं हा नाही
जिंदगी सुखाची करण्याकरता त्याकरता तुला करणी करा लागेल, आणि तेव्हा माणूस थंड पडू शकते.
करणी असं का मग?
हा स्माईल दाखवल्याने थंड पडते
नाही नाही नाही.
पाहतच नाही ना.
या गावच्या बायाकडे पाहिजे तुम्ही
एक मूर्ख विचाराच्या वाईट विचार डोक्यातून बाहेर काढून टाक.
कसं
तुला बोलण्याचं तरी भान आहे पगले?
नाही का नाही माझ्याकडे नाही पाहिजे, कोणाकडे पाहिजे का?
हा या मा माय बहिणीकडे लक्ष देऊ नको तर त्या तुझ्या बहिणीकडे लक्ष देऊ.
असं
ए तुझी बहीण बारा महिन्यात तेरा नवरे करणारी,
हा हो तेरा करत असाल, तेरा करू नाही बहीण नवरे.
तेराही सोडलं, तेराचाही पत्ता गायब आहे ना, चौदाव्यासाठी आली ना तेल लावून राहिली, भा भाटो का करून देणार का, करून देणार, पाहून देणार का, तिच्याकडे लक्ष देतो आणि या गावच्या मा माय बहिणीनं मा बाय माय बापानं मला विनंती केली, गावाचा विकास करण्याकरता उमेदवारी घ्यायला लावली, आशीर्वादाचे मत देऊन मला निवडून आणलं, मला प्रथम नागरिक बनवलं.
आता काढून द्यायला तर का झालं का? द्यायला तर का झालं? हा असं
याच्याकडे लक्ष देऊ नको तर त्या बहिणीकडे लक्ष.
का झालं का?
हा?
साडी नाही का तुमची आली?
गळ्यामध्ये घालून दाग दागिन,
असं
अंगात वापरून ट्रिकातची नववारी, कुठे जाण्याची झाली तयारी, आणि माझे नारी विना विना विना.
अहो मला एक सांगा, अहो एका दिवस मी अहो नवऱ्याला नटी ठटली, अहो सात सिंगार केली की तुमचं खूप माझ्या मागे लागते, कुठे चालली कुठे चालली.
हा हा
अहो काऊन तुम्हाला झुरू का सुटते बा?
आणली ना शब्दाचे जोडे खायची वेळ.
म्हणजे हे जोडे खाते का बा?
पगले पगले असा कोणता नवरा आहे पतीच्या पत्नीच्या सास शिंगाराला पाहून झुरणारा?
हा नाही
त्याच्यासारखा नपुसक निगेटिव्ह विचाराचा माणूस नाही.
असा
माणसाचे विचार पॉझिटिव्ह असायला पाहिजे.
असं
पगले प्रत्येक पतीला वाटतं माझी न माझी पत्नी नटून थटून सजून दिसायला पाहिजे.
अगदी बरोबर नाही ना.
हे सांगण्यासारखं वाक्य नाही. चालली कुठं सांग, वेळ होत आहे.
अहो मी चालली बाबनीला, बाबनीला चालली मी.
हा कशासाठी ग?
कशासाठी म्हणजे? अहो तिथे नाही मंडई आहे, बामणीला मंडई आहे आणि कार्यक्रमात रंगारंगीचे कार्यक्रम तिथं जात.
बामणीला मग काहीतरी कार्यक्रम असेल ना? रंगारंगीचे कोणते कोणते कार्यक्रम आहेत ग?
अहो सायंकाळी Lavani आहे आणि तेच नाही दिवसभर अहो दुय्यम तमाशे आहे.
हा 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 दुय्यम तमाशा?
तुम्हाला माहितीच नाही?
तमाशा नसेल, तमाशा नसेल, तमाशा पश्चिम महाराष्ट्राच्या महिला करतात.
हा हा काय असेल मग? महिला करतात
दहा दहा बारा बारा बा महिलाचा संच असते, समजलं?
असं असं.
आमच्या महाराष्ट्रामध्ये तमाशा करत नाही, खड्या गमतीचे प्रोग्राम असतात.
हा खड्या गमतीचे.
हा हा ते खड्या गमतीचे प्रोग्राम असतील.
होय होय होय.
हा कोणते कोणत्या कोणाचा प्रोग्राम आहे?
तुम्हाला माहितीच नाही?
नाही ना.
अहो राजहंस शाहीर, राजहंस शाहीर आणि आर्यन शाहीर यांचा खडा तमाशा आहे आणि खडा म्हणजे उभा
हा खडा म्हणजे दोन्ही शहराचा, राजहंस शाहीरचा आणि आर्यन शहराचा एवढाच आहे का?
दोन्ही शहराचा आणि आर्यन शाहीरचा. हो एवढाच आहे.
एका तासाचा नाही ना, एक तासाचा नसेल, दिवसभराचा दुय्यमचा प्रोग्राम असेल.
एका तास असेल मग तुम्ही नाही एका तासाचा आहे असा.
बघले आणि म्हणून तू हा एक तास दाखवून राहिली ना का लिफ्ट मागून राहिली कोणाला जायसाठी?
हा हो हटमा आहे का लिफ्ट बाबा मी नाही वा नाही.
बामणीला जायसाठी? हा दिवसभराचा प्रोग्राम असेल आणि म्हणून तू तयारी केली त्या दोन्ही शहराच्या पाहासाठी दुय्यमचा प्रोग्राम जाण्याकरता नाही म्हणणार नाही.
केली मी तयारी. काय वा जाते व मी जाते जाते व.
हा याची कल्पना कशी झाली तुला? केव्हा झाली?
अहो कशी म्हणजे माझ्या भाऊजीचा फोन आला मला रात्री.
केव्हा? लोक झोपी गेले होते की जागृत होते रात्रीला?
झोपले असतील लोक मग का तो केलं केलं माझ्या भाटव्यानं
झोपल्यावर या भाटव्यानं फोन केलं. कोणी जागृत असले तेव्हा फोन येत नाही.
असं.
मी हजर असताना त्याचा फोन येत नाही आणि माझ्या गैरहजेरीमध्ये त्याचा फोन आल्याशिवाय राहत नाही.
हा गेला का वाढवा?
त्याचा फोन आला आडवा जात नाही.
हा
मी आडवा घालणारा माणूस नाही.
नाही
त्याचा फोन आला का तुझी तयारी झाली, बरोबर आहे?
झाली मग माझी झाली माझी तयारी.
आता घरचे काम धंदे सोडून तू तयारी करशील.
सगळे काम झाले माझे.
हा सगळे काम नाही करशील, बायको जिंदगीची आहे.
अहो सगळे झाले. अहो मी बाई मी बाई सकाळी चार वाजता उठली.
काहून नाही उठशील?
हो मी
जिंदगीची आहे. माया माय बहिणी त्या तसं नाही करत. माया माय बहिणी दिवसाच्या आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत उठतात. हा पण तू जिंदगीची बायको आहे.
हो पण मी तशी नाही आहो. मग का मी बाई चार वाजता उठली, मी बाई चार वाजता उठली, अंगणात झाडझूड केली, चुलीत लाकडं काढली, पटकन पाणी गरम केली, पाणी गरम केली, मुलाबाळाची आंघोळ करून दिली, त्यांना शाळेत पाठवली आणि तुमची वाट पाहत बसली मग मी.
हा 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 परवानगीसाठी नाही का?
नाही तर का
आता एकुलती एक सारी आहे, सारी ही मुलीप्रमाणे असते, बहिणीप्रमाणे असते.
एकूण एक सारी आहे. अगदी अगदी बरोबर आहे.
मी ज्या म्हणलो तर जाशील.
हो जाईल मग.
काहून तयारी झाली ना, तू कुठे थांबायला गेली?
नाही मग झाली तयारी, जाईल मी.
<laughs> खुशी तर मनात आहे, बरोबर आहे?
सोडून द्यायचा मला त्याची. हो हो तरी जाईल, तरी जाईल मी.
आणि नाही म्हणलो तर
हो कावना जाईल तरी जाईल, कावना जाईल.
नाही म्हणतो तरी जाशील, काही हरकत नाही.
हा
माझे मोलाचे दोन शब्द ऐक. आपण जातीचे कोण माझे नारी विना विनाल.
काही म्हणल्या वा?
काम बहिरी आहे का?
हो बरी झाली मी.
कानात कापसाचे बोरे घातली, हे कोणती सवय लावून बसली?
हो घातले असं
जेव्हा बघतो तेव्हा तुझ्या दोन्ही कानामध्ये कापसाचे बोरे घातले असतात. पगले यामुळे तर दोन्ही कानाच्या पडद्याला बरोबर ऐकायला येत नाही. एक काम कर, आजपासून काढून फेक.
असं काय काय घालू?
दोन बाजून दोन केर होतात.
म्हटलंय ते का घालायचं का ते घालायचं ते ना?
तर का घालशील, का घालशील, का घालशील कानामध्ये बहिरे?
हो आला बहिणी, आला बहिणी सांगितलं घालायला. हो काय घालू का?
अरे आपण जातीचे कोण?
कापसाचे पोरे घालू. अहो आपण त्याचे डुकरा.
पागल झाली का?
हो पागल झाले ना मी.
आपण जातीचे कोण?
डुकरा काय माझा डुकरा.
तुझ्या डोक्याची खोका नाही. आपण जातीचे कोण?
आपण जाते डुकरा.
हो वावरतो ना मी, वावरे हो ना.
ना बावरण्यात का होता कारभार करते का तिथं?
मला माणसं खाई सुटली, मला माणसं खाई सुटली.
नाही तर का?
तुझ्याच म्हणण्याप्रमाणे आपण जातीचे डुकर. मग आपला धंदा,
होय होय गु खाण्याचा,
आपला धंदा डोक्याची ठोका
गु खाण्याचा डोकं आहे माझं, डोकं आहे गु खाण्याचा.
आपला धंदा काय कर, बामणीचे संपूर्ण रोड फिर सायंकाळपर्यंत गुखासाठी.
हा कशासाठी? मी डुकरी हो का वा?
तू स्वतःला डुकर म्हणशील, डुकराची उपमा देशील ना खायला कोण?
हो मी डुकरी हो ना.
या भाटवा येऊन खाईल.
हो मग भातो काय खायला वा?
हा हा
अहो हे कारभारी काय हो तुम्हाला एवढं समजत नाही? अहो आपण जातीचे मानव, आपण जातीचे मानव आहोत आणि समाजाचे गवळी आहोत.
हुशार बायको आहे, जिंदगीची बायको आहे.
नाही तर का?
तुझ्यासारख्या आचार विचाराची बायको प्रत्येकाला भेटावा प्रार्थना करतो देवाला, तर त्याचा संसार सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही.
मग का?
आपण जातीचे मानव, समाजाचे गवळी, मग आपला धंदा कशाचा माझे नारी विना विनाल.
होय होय आपला धंदाव राया दीनाथ राया माय. अहो आपला धंदा जगी चुकण्याचा आहे. तुम्हाला गोंधळ समजते जेव्हा तेव्हा नाही?
मी मी म्हणलं गोंधळ पाय गोंधळामध्ये तर नाही चालली आता.
हो गोंधळ जातो ना.
विना आपला धंदा दया दुधाचा आहे.
काय? होय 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 झाली हो वेळ.
वेळ झाली, आठ दिवस झाले घरात माठ भरून आहे नाही का, कोर्टपर्यंत राहील.
होय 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 मग का?
हा आणि जड सडलं पडलं तर नुकसान आपलं होईल.
होय होय हा माये माये केवढे करणीचे आहात तुम्ही?
हे माठ घे आणि लवकर बाजारची तयारी. का बापा करणीचा अवमंत टिकलीस.
हो मस्त आठ आठ दिवस घराच्या बाहेर राहता.
हा काहून नाही,
अहो या बहिणीच्या गावी त्या बहिणीच्या गावी जाता.
काहून नाही जाईल, बहीण होय माझीवाली.
हो तुमची बहिणीनं भाटवा नाही मायवाला. हो हा? या बहिणीच्या गावी त्या बहिणीच्या गावी जाता, मस्त रंगारंगी पाहुणचार खात्या, लाडू चकल्या चिवड्या अमका टमका, मस्त चिकन लोंदा खाणे साला चिकन लोंदा हा भद्रा डोक्यावर म्हणता का
काहून नाही खाऊ हा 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 मी लोंदा खाऊन येतो म्हणून तुला झुरणी वाटते.
हो? चांगले वाटे.
आणि भाटव्याचा फोन येते तर जाऊन पंधरा पंधरा दिवस जाऊन भाटव्याच्या घरी जाऊन कुल्प्या चुरपते कुल्प्या.
हा आता
हा मी एखाद दिवशी नाही म्हणलं ना. आता तुझ्या तुझ्या भाटव्यासारखा कुल्फीचा धंदा मी तयार सुरुवात करू का, का आईस्क्रीम तयार करू आणि हे धंदा सोडू?
धंदा आहे मग हॉटेलचा लावा कमी आता लावा ना. हो हे मार घेत नाही आणि बाजारात जात नाही.
मार्गे बाजार तयार कर.
हे काय काय हा हा हा
बेदर्दी वो बेकदर बेदर्दी सत पे तेरे ये जा कर दी, ना ना करते करते हाजी मैंने आ कर दी, ना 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 करते करते हाजी मैंने आ कर दी।
आ
असावी कशी
कशी
घरची लक्ष्मी असावी कशी, सुंदर सुशील
कशी तिच्याच पासून मिळतो पतीला मानव सन्मान, तिच्याच पासून मिळतो पतीला मानव सन्मान.
शहाण्याचं म्हणणं गर्भात बिघडलेले ढोरं दुरुस्त होत नाही, पण संगतीनं बिघडलेले ढोरं वासरं सोडून अन्य कोणी असो दुरुस्त होतात कशानं?
असं कशानं बा?
सुंदर आचार विचारानं.
असं
त्याचे विचार सांगता मारणार नाही.
मी मार खाणार पण नाही.
तू मार खाऊ नको, तुला मार मानतो.
हा कसं
जसा जसा दणका बसतो तशी जशी अंगात भरत चालली.
माझ्याकडे करणीचे आहात तुम्ही,
नाही बिना करणीचा हो तर तू का चिल्लर खाणारी होस का पोकर पिंगेल?
जसं रात दिवस ठोकमाल चारता तुम्ही.
तुझी तुला का नाही गताना, तुझा हार पडे तुझ्या ते भाना. एखाद्या पत्नीची कमजोरी कमी करता पाहून पत्नी विनाकारण तिच्यावर हात उचलण्याचा किंवा तिला मारण्याचा प्रयत्न करत असेल विना त्याच्यासारखा नामर्द विचाराचा माणूस नाही.
हा असं हा असं
ते नपुसक विचार माझ्या डोक्यात नाही.
नाही ना?
तुझी तुला
नाही
तुझा हार पडे तुझ्या
तुझं हे बाण
संसाराची शान.
असा तुझ्यापासून मिळतो पतीला मानव सन्मान, तुझ्यापासून मिळतो पतीला मानव सन्मान.
काऊन रे बाबा, माझी कोणती चूक झाली रे?
या बहीण
कोणती चूक झाली?
त्या बाया सगळ्या कुस्ती घेऊन राहिला.
मी
नाही मी, अरे मी म्हणतो त्या बाई सगळ्या कुठे तू झाला होता खालचा.
कोण म्हणत? हा, मी
हो, तू झाला होता खालचा, तुझ्या वरचा तुझी बायको होती.
मी खाली झालो होतो माझ्यावर तर.
होती ना, तिच्या वरचा मी झालो.
हा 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 तिच्यावर तर झाला. हो रे, मी खाली होतो.
हो,
बाई संगा कुस्ती खेळता खेळता डाव माझा गेला, चुकला आणि म्हणून मी खाली झालो.
खाली होती
अरे तुझ्या म्हणण्याचा तात्पर्य आणि माया वर्या माई पत्नी आणि तिच्या वर्या तू कशासाठी झाला?
होती तुमची बायको. अरे बाबा मी आलो म्हणून वाचले पाटील बाबा.
कसं?
होती.
हा हा, कशावरून?
अरे ते खमसू खमसू लमजाला तुम्हाला होती, दम भरला होता तुला.
मला दम भरला होता नाही? हा, मग तू तिच्या वर्या कशासाठी झाला?
अरे बाबा मी तिला धरलो तिच्या तोंडाई हाती
हा का? हा हा हा, तिचे दोन हात धरला सोडवसाठी आणि मग हा हा, मग तिले मागे खिचला आणि म्हणून मी वाचलो.
सोडवसाठी. हा, मग का पाहिजा मागे खिचलो जी ताकदीनं, म्हणून तुम्ही वाचल्या.
हा तुझ्या म्हणण्याचा तात्पर्य.
हा हा
साहेब, आम्ही पती पत्नी घरात कोणतंही काम करू, तू बोलणारा होते कोण बे बोंगले
हा हा अरे मी मायजर आहे त्या गावच्या.
आहेस ना, आहेस ना मायजन.
हा,
तुले कोण म्हणते? तुले कोण नाही म्हणून आहे, म्हणत आहे. तू या गावाचा मायजन आहेस, प्रतिष्ठित माणूस आहेस, तू स्वतःला बुद्धिवान समजते.
प्रतिष्ठित माणूस आहे, बरोबर आहे.
मला हे सांग, तू मायजन आहेस या गावचा?
हा होती होती
हा, तुम्ही कायचे मायजन बे?
काऊन काऊन आम्ही मायजन नाही आहो का?
हा, भाड्याच्या बहिणा तुम्ही कायचे मायजन? तुम्ही स्वतःला बुद्धिवान समजता, गावचे मायजन समजता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
घरच्या बायकोले सकाळपासून डब्बा घेऊन दुसऱ्याच्या कामाला पाठवतो
का घरी का आलू थिलत?
आणि सायंकाळी ते कामावरून घरी परत आली का तिने देवावर हात मांडावा होता.
हा, बरोबर आहे,
तुला ज्या कामावर पाठवलं तोच काम केली का दुसरा काही काम केली? माझा विश्वास बसत नाही म्हणून देवावर हात मांड नाही लागत.
बरोबर आहे. तसं नाही आहे पाटील बाबा, माईच बायको नाही जी, प्रत्येकाचीच बायको कामाला जाते, ते ते आपल्या पोटासाठी कमावते.
हा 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 हो जाते. अबे लवकर लवकर सांग.
हा बरोबर आहे. ते ते संध्याकाळी घराला येते, कमावून हातपाय धुते आणि पूजा पाठ करते.
हा
ते कापूर घेते देवावरून, पण देवावर हात नाही मांडत, ते कापूर घेते.
हा हा, देवावर हात नाही मांडा, चापलूस काय करून राहिला का तू?
हा पाटील बाबा, या गावामध्ये दोघंच नवरा बायको आहे, बाकीचं मेलं का?
हा, कोण आहेत ना बाकीचे?
तुमच्या झगड्या पायी बाबा
हा,
आम्हाला झोप नाही लागत या मौल्यामध्ये.
तुम्हाला हा तर तुम्हाला झोप नाही लागत तर त्या आर्यन शायराला न्या, त्याला झोपवता येते.
होजी. तुम्ही एक काम करा, आपला घर नाही का एक एक दोन कोस दूर घेऊन जा.
हा असं त्रास आम्हाला आहे की तुम्हाला आहे?
होजी. जराच आम्हाला आहे.
आता तुम्ही आपलं मकान उचला, तुम्ही तुमचं मकान उचला.
बापरे, खूपच गरम झाला. आताच पाहिलं
शहाणपणा सांगून राहिला. मला माहित आहे तुम्हाला येतपर्यंत कशासाठी आला. याचे ए तीन कारण आहेत, तीन कारण, तीन कारणापैकी एक कारण मुख्य आहे, नक्की असेल.
बायकोचा राग काय ते लंगडीच्या. बरोबर आहे,
माझ्या घरापर्यंत आला कशासाठी तर मला असं वाटतंय की तू माझी बेइज्जती पाहासाठी आला असेल किंवा माझी बेइज्जती करासाठी आला असेल किंवा तिसरा कारण असं होऊ शकते मला मोलाचे मार्गदर्शन करासाठी आला असेल.
ते तर दिसली तुम्हाला, ते बी माहित आहे. होजी, बरोबर आहे.
हा सांग तू कोणता कोण कोणता का कोणता विचार घेऊन आला माझ्या घरापर्यंत?
हा, मी एकच विचार घेऊन आलो पाटील बाबा, तुम्ही या गावच्या मायजन पाटील माणूस.
हा अबे आहो ना पाटील, आहो तो आहो आणि राहू. हा आम्ही तुमच्यासारखे बायकाच्या भाडीवर जीवन जगणारे नाही. शेणखाना माहिती ना, स्वतःला बुद्धिमान समजता. अबे या घरी त्या घरी कुत्र्यासारखे फिरता. हा पाटील फिरल का? तुमच्या विचारानं पाटील की करता तुम्ही?
लोक फिरा पाटील बाबा, कधी कोणाच्या याची वाद निर्माण झाला पहिलाच मान तुम्हाला,
हा हा
तुम्हाला खुर्चीवर बसवतात बाबाजी.
अबे तर हो ना.
मी खालचा बसतो न हा घरा म्हणजे हा खोदिया
हा हा खोटा नव्हे, हा जिंदगीचा विचार होय.
दिवसभर चांगले राहता, रात्रीला व्यवस्थित झोपता.
हा आम्ही दिवसभर चांगले राहतो, रात्रीले व्यवस्थित झोपतो.
होजी, चांगले काम धंदे करता, झोपता
याची तुला जाण, याची कल्पना कशी? तू आमच्या घरचा का वॉचमॅन होस का बे? तू आमच्या घरचा वॉचमॅन होस?
नाही रे नाही, काहून आम्ही करूच नाही का झगडा?
हा हा
अरे करता ते करा, पायटा पायटाला जो कुस्ती खेळता जो कुस्ती खेळता बहीण मग कवारचा लावा.
हा हा साहेब, कुस्त्या खेळत नाही आम्ही.